आंध्रामध्ये टीडीपीनी मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यासाठी जी घोषणा केली होती त्याच्यावर ते कायम आहे, असं वक्तव्य चंद्रबाबू नायडू यांचे सुपुत्र यांनी काल स्पष्टपणे केलेले आहे. भारतीय जनता पक्षच्या सोबत एनडीएमध्ये सामील घटक टीडीपी जर आंध्रामध्ये मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यासाठी काटी कटिबद्ध आहे अशी प्रतिक्रिया तिथून येत असल्याने आता महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटीलांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही जी मागणी केलेली, ही मागणी आमची सर्वांची पूर्वीपासूनच आहे की महाराष्ट्रात असलेले मराठा समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज या सर्व समाजाला जे मागासलेले समाज आहे त्यांना मागासलेल्यापणाच्या आधारावर आरक्षण मिळाला पाहिजे. तर महाराष्ट्र सरकारने सुद्धा महाराष्ट्रामध्ये ताबडतोब मराठा, मुस्लिम आणि धनगर समाजाला आरक्षण देण्याचा कायदा केला पाहिजे. आता परत केंद्रामध्ये त्यांची सरकार स्थापित होत हस्तापित होत आहे आणि जर अट शिथिल नसेल तर जसं काँग्रेस पक्षाने सांगितलं होतं की जातीनिहाय सर्वे करून घ्यावं, राहुल गांधींची जी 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 मागणी आहे की जातीनिहाय सर्वे करून आणि पन्नास टक्क्याची जो अट आहे त्याला शिथिल करावा सरकारनी आणि तशा प्रकारे जे जे मागासलेला समाज आहे त्यांना आरक्षण द्यावा. तर मोदीजीची जी सरकार स्थापित होण्यासाठी कटिबद्ध झालेली आहे, देशाचे महामहिम राष्ट्रपतींनी त्यांना सरकार गठीत करण्यासाठी निमंत्रण दिलेलं आहे. तर आता आमची सर्वांची मागणी आहे की महाराष्ट्राची सरकार आणि केंद्राची सरकार यांनी मिळून ताबडतोब महाराष्ट्रामध्ये मराठा, मुस्लिम आणि धनगर समाजामध्ये मागासलेल्यापणाच्या आधारावर यांना आरक्षण दिला पाहिजे अशी प्रकारची आमची मागणी आहे.